आमच्याकडे हे कोणतरी इल्ला, ह्या बघा, बाप रे.
पुढनं बघा.
बॅटरी काय ती वाली?
<laughs>
ती घेवा.
आमचो अन्नान बघा काय काय तयारी केलं ना ती, बाप रे. ही आमच्या अन्नाची तयारी कसला प्रॉपर.
चालू करा फोकस.
थांब थांब आता. असे मासे मारणार. हे चिलाप आहे काडवी वगैरे मारायला.
काडवी, खवळे, मोठे मासे.
मोठे मासे मारायला. आणि ज्यांना कोकणचे आहेत त्यांना प्रॉपर माहीत आहे हे काय आहे ते. नंतर हे जाळ आहे मासे पकडायला आणि लाईट लावले वरती.
ही पिशवी आहे.
येस, आणि पिशवी हे ठेवण्या, मासे आतमध्ये टाकण्यासाठी, कारण का ह्या प्रकारेच ह्या पेरावा करणं कंपल्सरी आहे. भल थंडी हा, पण तरी अन्न घातलं का त्यासाठी कारण हा.
चला.
सो
आमचा पोरगा आहे लहान, मासे पकडला.
<laughs> आता तू येतं हा काय, चल मामाडी जा.
हे नको राहत कशाला.
आणि आमचा रुद्र पण येतात बरोबर. मित्रांनो, आम्ही निघाला मासे पकडू. अन्नाचो <laughs> आणि आमचं भारी दिसता मित्रांनो.
काल एवढी मोठी काडवी पडली.
अण्णा आमचं काल पण माशा जाऊन येलो.
बघू आता.
हा आता चांदणा पडला. चांदणा हा का रे अण्णा? होय ना?
थोडा वेळ पुढे.
थोडा ना पडत, पण तरी बघूया, प्रयत्न करता जाऊचे. आप्पा खंय गेले हत की नाही? झोपले नाही, टीव्ही बघत असतील. यो इलो आर्यन अंडी घेऊन. अरे पाय चप्पल ना रे. मित्रांनो, डिगो का भेटलो रस्त्यात.
शिका शिका.
चले काका, चल.
आणि काढूया आणि बघ मला.
हो, आणते.
लवकर आण.
होय मित्रांनो, आता आम्ही ह्याला निघालो खाली पुलावरती, पुलाच्या खाली वरती हा खाली चाललो. रुद्रलो बरा आला, फोकस देऊक मिळालो. बापरे.
काही नाही हो.
काय मिळता बघूया. इकडे नदी आहे, दिसता काय? नाही दिसणार. चला मित्रांनो, ह्या वेळेक ना ॲक्च्युली हय पण लय पाणी भरला असायचा पहिला, आता हुराली नदी सगळं, आता पाणी बिणी नाही.
हे तर खाली.
थांब थांब थांब.
हेच थांबा. मी चांगले की हो.
आता अण्णा हे चाललो हा. अण्णा चालू आपलं. अण्णा हे थांबू पाठी मग हे.
पकड एक मिनिट, हे हा ते.
आपल्याकडे बॅटरीच नाही.
तर मित्रांनो, आता अण्णा गेलो पुढे. मेरे हात में है हे चिलाप. तर आई ग, माशी आहेत काय माहिती, मच्छर आहेत, समजत नाही. तर जरा अण्णा बोलू तकडे आहे थांबू. काय होता, पाण्याच्या हालचालीन पण ना त्यांका परत ह्या होता, त्यामुळे लय काळजी घेऊची लागतं मासे मारताना. तुझ्याकडे अण्णा बघा, हे बघा, हळूहळू चालत चालत हातात जाळा पकडला ना अण्णान, तो पण आता अंदाज घेता माशाचो.
येते इकडे ये, तिकडे मागे
येऊ थांब, येते. चिलप धर, खेकडे मारूया धर.
चिलापच घेऊन जा, घेऊन जा.
नाही वाटते मारे दे ना, आतमध्ये ठेवू. अण्णा काय भेटला काय माहित.
इकडे भेटलो मार्क हा
खेकडं भेटलो. अरे वा,
होतो मग थांब थांब ना
तो शुभारंभ झालो पहिल्या खेकड्याचो.
थांब, पाणी घालू नका.
नाही नाही नाही,
मोठी आहे ती बघा.
किताब हेच तर मा किताब जाळा आहे माझा माहिती असतं.
हालत नाही आम्ही. अरे बापरे, बघा, हा भेटली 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 भेटली.
गेली ती बघा, पुढे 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 पुढे.
गेली. भेटली अण्णाक. दाखव अण्णा.
ते पाटी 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 होती कुठली आहे थांब.
पाठी थांबू, पाऊस येता वाटा अण्णा. ही बाकडे पण आहे बघा.
हा
तीच तीच तुमच्या हातातली.
तुझ्या हे बघा मित्रांनो, तिसरो खेकडो कुर्ली खेकडो काय माहीत. अण्णा तोडता रपरपीत. पावसात आले नको त्या विचार आईला शे.
टॅप कर, जरा कमी कर.
बरं मिळतात. वा,
ती बघा त्याच्या पुढे एक.
माहिती आहे.
काय रे
ठीक आहे.
जोडे बघा, ही अजून काकडे
पुढे गेली, बघा, पुढे गेली. दोन होत.
पकडल्या अन्नान. मित्रांनो हे बघा, बरीच वर्ष गावा काढले होते अगोदर, कामाच्या अगोदर. नंतर मुंबईत गेलो, बरीच वर्ष राहिलो, रिटायर झाल्यावर गावात गेलो परत, पण कला काय विसरलो नाही आपल्या हातची.
झाला म्हणजे घे.
तर मित्रांनो, मासो पकडणं ही किंवा खेकडं पकडणं ही पण एक कला, सगळ्यांकाच नाही जमत.
तो एक मासा बारका.
भेटलो बारको मासो मिळालो. ती कलांका कला कोई मजाक नाही. <clears throat> ज्या लेवलचा फोकस, ज्या लेवलचा लक्ष लागता ना, ता जबरदस्त असता. आणि आमच्या काका काका जबरदस्त हा.
जा इकडे कुर्ल्या मिळते.
जा जा जा. मोस्टली आमका हे कुर्लेलं मिळतात.
सुटली.
हे बघा, हे बघा, हे बघा, पाहता, हे बघा, पकडल्यान, पकडल्यान, पकडल्यान अण्णान.
एक खाई गेली बघ.
इकडे दगडाखाली आहे बघा, त्या बघा, हे बघा, हे बघा.
नदीतलो कुर्लो ना फार टेस्टी असतात, फार म्हणजे फार भारी वाटतात खाऊ.
त्यांना जे प्रोटीन मिळतं ते
हां.
अरे मासा आहे त्याला.
माहीतच असेल तुम्हाला पण. हे काय
ठीक आहे.
तांबीला पाण्यात मासे पण मोपत.
गेला. हा.
आहे की
ते बघा, ते बघा, ते बघा, ते बघा, ते बघा, ते बघा, हे बघ, हे बघ, हा ती बघ, ती बघ, आणि पायाखाली तुझ्या. हे ग डेंगू जर मित्रांनो जर चुकून जर हातात तुमच्या ह्या डेंग्याच्या हातात तर डेंग्यामध्ये तुमचं बॉट इला गेलो कामात ना. मग आता नीट पकडूचा लागता.
पहिलं मासा मासा कसं काय तो
पुढे गेलं वर.
पण हे बघा, ही आकडे आहे का गपचूप लपून बसला. आणि बाकड्या हाताकडे हे बघ, हे बघ, हे बघ.
हा.
भेटली.
काय करूया?
मित्रांनो, बघा, या पुलाचा खाली आम्ही लाव. पुलाचा काय ते करा रे, रिन्यू करा.
ते जाग आहे ना?
हाय.
आहे ना? हा. ते झाडाला ये.
चल.
थांब, पाऊस हेच थांब.
अरे पाऊस हा ना, पाऊस हा, थांब, नको थांब. अरे परत मोबाईलची काशी होती. मित्रांनो, आता पाऊस येलो म्हणून जरा
पुढे बॅटिंग करू.
पुलाखाली थांबला आणि आता हे परत पावसामध्ये मोबाईल न्यायचा म्हणजे डोक्यात तापाचा माझ्या. ऑलरेडी एकदा डिस्प्लेचा इश्यू झालेला, तर अजून काही रिपेअर केलं नाही मी. डिस्प्ले हातच होता, पण ती रिस्क परत घेऊची नाही. ऑलरेडी रिस्क घेतली आहे पाण्यात उभं राहून. हे बघा, चुकून जर पाय सरकलो तर गेलं कामात ना. म्हणजे माझा काय नाही, मी म्हणजे फोनचा.
बॅटिंग हेच थांब.
आणि तो फोकस बघा आमचा काय आहे तो, जबरदस्त फोकस आहे. अण्णा चाललं पुढे. बाबा सांभाळून का ते बसा रुद्र, सांभाळून का ते कर.
नको जाऊ दे.
अण्णा कधी भेटला वाटता. पकडला पकडला, मासो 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 मासो. तो बघा, तो बघा कसं पकडता बघा. तर ऑलमोस्ट साठी पूर्ण उगीली अन्नाची नाही झालीच वाटतं. होय. तर मित्रांनो, हे गाव, गावचा नेचर, ही तब्येत अशी चांगली ठेवता म्हणून गाव का हो ह्या कारणामुळे. मुंबई आमच्या अन्नाचा एवढा पण अंग हाल नसता. पाण्यात चालणं म्हणजे मजाक नाही. त्यासाठी लागतं तेवढी ताकद आणि प्रॅक्टिस, प्रॅक्टिस, प्रॅक्टिस. मित्रांनो, आता आमचं अन्न लय पुढे गेलो. ॲक्च्युली पावसानं लय गोंधळ घातला आमच्याकडे आणि काय पुढे नीट जाऊक मिळत नाही. तर चला, आता तरी बघतो, प्रयत्न करतो. कॅमेऱ्यात पाणी गेला यार, दोघा फिरता माझ्या अशा वेळी. मित्रांनो, अण्णा बघा लय पुढे गेलो.
हे बघ, डिप्पर आहे आणि पाण्यात गेल्यावरती कसं होतं बघ ना ते.
तर अण्णा लय पुढे गेलो, आम्ही पावसामुळे मागेच राहिला. पाणी बराच कमी उतरला, बराच खाली खाली येलं पाणी. आता आम्ही मागच्या वेळी तुम्ही जो ब्लॉग बघितलास, आम्ही गेलो जे पोक अमोलदादा वगैरे आम्ही, तर त्यात पाणी बघा किती बऱ्यापैकी हे होता छातीपर्यंत, आता कमी झाला.
उद्या आम्ही जातो.
अण्णा, अण्णा काय काय नाही भेटला?
बाहेर चला, बाहेर चला, बाहेर चला.
हा बाहेर जाऊया, चल.
का?
चांगला आहे का?
खाना होता परत
बरोबर.
दिसला का अण्णाक? खेकडो खेकडो बाबा, थोडं बाजू.
आज काडवी पण नाही.
भेटली भेटली भेटली. होय होय, अरे बापरे मोठो हा. मोठी आहे मोठी आहे. कुर्ली खेकडो होता. होय खेकडो वाटता. अरे वा वा मित्रांनो, हे बघा जबरदस्त मोठो खेकडो हा, एक नंबर. याचो डेंगू मीच खाणार मित्रांनो. हा बघा, आणा आणा थांबा, मस्त दाखव आता हातानं दाखव. त्यानंतर अन्नाची जी लाईट आहे ना, अण्णा सिस्टमॅटिक पाठी अन्नाची मशीन आहे, बॅटरी आहे, त्या बॅटरीच्या बेसवर ना ती बनवलं ना लाईट. तर मी फार तिची रचना वेगळी आहे. भेटला अजून एक, हे बघा भेटली. काय रे कसला आवाज येलो बघ बाबा, चेक कर.
आवाज
तर पळूया. हा
माझ्या.
बाय, पाक पळशील.
मग काय थांबणार नाही.
<laughs> म्हटलं बाबा, म्हटलं कसं आवाज येईल पाटणा, पाक पळशील काय? बाबा म्हणतो थांबणार ना अजिबात, माका टाकून पळशील,
नाही, एकदा दोनदा सांगेन तुला, चल चल.
असं करशील भावा कसं सोडून पळशील.
तू ऐक, तू ऐक. हा,
ऐकलं तर ठीक ना.
कसं पण पळीन, जीव तोडून पळीन तो.
होय जाऊया. थांब थांब थांब.
मी वर जाऊ.
तर आता आम्ही आहे ना बाहेरनं चाललो. नदी बघा कडे आणि
अरे ये पटकन.
येते येते, थांब बाब्या थांब, बाजार तू बाजार थांब,
लाईट पुढे आहे मोठी, जास्त लाईट मोठी पुढे आहे.
तू मध्ये काय जातं मग काय झाला,
तुझ्याकडे काय लाईटच नाही. एक आहे ती उतरलेली.
तू पळत पुढे, मी भराते माग्याकडे.
तू मोबाईल मध्ये बघत आहे ना.
कसा बघ ना मोबाईलमध्ये, मोबाईलची तर लाईट किती कमी असणार. मित्रांनो हई लाव डबको टाईप हा.
तिकडे मेलेलं वा.
खातच ना.
मीठ पण पाण्यात दिसली नाही माझा आता.
अरे थांब रे अण्णा, अण्णा बघा, अण्णा पाठी दाखव. अरे खयसून चालले मी.
ही किरण सोडायची नाही पाठी, हं?
आ
किरण पाठी सोडायची नाही. ही पाचच्या माणसाला लागते हो.
बापरे बाबा माझ्या
पाणी जास्तच जात.
खयसून चाललो रे, चिंचा खाली लाव आमगी.
तर बघ ब्रिज खया ते शोध जरा. खय आलो बाबा, भेकर कोणात आला.
काय हे कोण नाही चिंचा खाली लाव चाले खाजू टुकशी.
आणि मासे मिळाले तर.
मित्रांनो हई लाव आम्ही वाता पाणी हा
बघा जरा तिकडे ते बोगद्यात ना. बय बय बय.
पकडून पकडून पुढे जावं लागता. बापरे शपथ.
हा,
काय नाही, काय नाही, काय नाही.
तुला जमत नाही? हा, तुला जमत नाही काय?
होय,
त्याला छिद्र झाला नाही जमत.
आता जमत नाही कारण का हातात हे फोन आहे. मित्रांनो, आता मी पाठून परत पुढे येईल. अजून काय मिळत तर नाही. अण्णा सांगता की त्या दिवशी अण्णा खकडे काडवी भेटली होती मोठी ना बाबा तो
येस, पहिल्यांदा आलो होतो मी.
तर काडवी का दिसली होती, नंतर काय भेटली पण ती चांगली काडवी.
सोडा ह्या सोडा.
अण्णा काय भेटला? अण्णा काय भेटला ना?
मासो.
मासो. हो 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 हो, कसं बघा वळवळता हो बघा. भेटलं बघ. माझ्या खांद्यात हात ठेवू नको, चुकून दोघं दोघं पडू.
नाही.
इकडे या, तुम्ही इकडे येऊ का? मी बोलले तुम्ही इकडे येवा.
हा,
येस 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 अण्णा.
इथपर्यंत तुम्ही काही येऊची जरूर नाही.
तर मित्रांनो, ही
हा, या.
जर मोबाईल घेऊन शूटिंग करता तर फार मोठी स्ट्रगल आहे.
गोप्रो घेतलं पाहिजे.
हां, एका हातात पकडून जायचा आणि जे एखादा हॅबिटच नाही, मग माहीतच नाही किंवा अंदाजं पण नाही. हॅबिट सोडा, हॅबिट माका पण नाही, पण एक अंदाज असता. दगड मोठे येऊ शकता मध्ये किंवा बुळबुळीत असता, कसा काय चप्पल पण तशी लागता. तर पाय सटकूक वेळ लागत नाही. मग पाय सटकलो झाला, फोन पण तुमच्या कामात नाही गेलो. आणि जर फोन कामात नाही गेलो, मस्त उडतात पैसे. त्यामुळे सांभाळ. काय भेटलं गे? पाणी वाढला रे बाबा माझा, कमरेपर्यंत येईल पाणी मित्रांनो. ऐ ग, थंडगार थंडगार, गारेगार गारेगार बाबा माझ्या.
हे बघ, दाखव.
या बघ काय काय हा, अरे त्या पाणी मापायचा होता, आता नाही ॲक्टिव्ह.
काय माहित, पाणी मापायचं.
ऐ गो, मित्रांनो, पाणी बघा किती पहिला. आता इथून सगळं पाणी पूर्ण भिजू झाला, पोटापर्यंत पाणी येईल.
आलं थोडं.
आता थोडं कमी होत हळूहळू, जवळजवळ थोडं वर चालला.
हळूहळू म्हणजे झालं.
बऱ्याच वर्ष जुना ह्या पूल आमचा आहे बघा. त्या थोडी कामाची गरज आहे का रिकव्हरीची. बराच वर्ष जुना, किती वर्ष बाबा माका अंदाज नाही पड चालली. अण्णा किती वर्ष आली पुला घ्या? या अण्णा, या पुला किती वर्ष आली? हा अंदाजे 40-50?
ये होते आधी. तरी.
तर मित्रांनो, ह्याचा पूल आमचा हा ना, एका ऑलमोस्ट माका तान्ना बोललो 45 वर्ष झाली, 45 वर्ष पुलाक बांधून, आणि अजून तसं तटस्था. माझ्याने किती पूर बघितला नसेल आतापर्यंत. बाबा दाखव का. चला मित्रांनो, आम्ही निघाला तर आता बाहेर. तर मित्रांनो, आता आम्ही इलो शेवटी पुलावरती. पाऊस पडू लागलो होता, नाही तर आम्ही घरात जाणारा. बरेच खेकडे मिळाले, स्पेशली खेकडे जास्त मिळाले.
बंदुकीचो असा आवाज येत नाही, फाट येतो बघ.
हां, मासो काय एक दोन दोन तीन जास्त मिळाले असतील त्यावरती नाही, बट खेकडे बरे मिळाले. पाऊस काय कळत नाही, दिवाळीचा सीझन असताना पण पाऊस गावाकडे रोजच चालू आहे. चांगलं वातावरण आहे. चला तर मित्रांनो, आता आमका हय बसला पावसामुळे. तर अण्णा सांगता की अण्णा पण लहानपणी मासे पकडतो. अण्णा, अण्णा खाय ना खायसून.
या आपाच्या सान्यापासना त्या भगवतीच्या देवळापर्यंत मासे मारत जायचे.
हां,
तुकाराम,
भगवतीचं देऊळ म्हणजे मित्रांनो अण्णा तरी 1 किलोमीटर होत, दीड होत रे रुद्र,
आमचं गावचं मंदिर हा 1 किलोमीटर.
1 किलोमीटर ते भर पाण्यातनं जायचे मासे पकडत पकडत.
सीताराम तुकाराम आणि मी गणपतीच्या वेळेला, गणपतीच्या वेळेला
कोण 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 गणपती वेळी तेव्हा पाणी तर भरपूर असणार ना.
तेव्हा पाणी भरपूर असतं, मग तेव्हा साकड्या होत्या, आता साकड्या होऊ आल्या.
अरे बापरे.
तेव्हा भरपूर मासे मिळायचे. मासे मोठे मासे घेत जायचे, छोटा मासे एवढे पकडायचे नाही कधी. फक्त मोठे मासे ना तीच फक्त घेऊन जायचे. आता नदी आपल्या होऊ राहिल्या, त्याच्यामुळे मासे राहत नाही.
आता पहिले की मासे नाही मोठे, पहिले लय मोठे मासे ना अण्णा.
हो, आता छोट्या कुर्ल्या आहेत ना, ते आता पावसामध्ये मोठ्या होतात, ह्या राहत नाही माहिती, पळतात खाली, छोट्या मिळतात.
हां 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 हां.
पावसात नसल्या मोठ्या मिळतात.
हो बाबाने काय आणलं नाही. तर मित्रांनो हे बघा, पाऊस आहे बघा काय तारलेलो होतो. हे काय असो पाऊस पडतो म्हणजे भर थंडीत पाऊस आहे हो.
त्याच्यात ते राहणार.
आहे राहतील घे.
काय रे बा, पावसाचा माझी बाहेर हात गेला झाले.
मित्रांनो हे बघा, हे आजचो स्टॉक. ओ हे पळता बाबा.
अरे जमिनी ठेव.
तर मित्रांनो चला आता इला घराक आम्ही. तुम्ही तर खेकडे बघितला, हे आजचो आमचा, ह्यो आजचो माझा दिवसभरचो हे होतो, ब्लॉग होतो.
चायनीज खायला येणार काय? चायनीज खायला
सकाळी इला तो, नंतर झोपला होता.
नको तिकडे ये. बघ 2 मिनिटं. एवढी मोठी काडी वेळ बघ.
दुपारी उठल्यानंतर काय ना काय आहे फिर फिर पुलावर गेला आणि आता रात्री खेकडे पकडला.
काल तू बील झालेला आहे. मग
अरे
तर तुमका जर ह्यो ब्लॉग आवडलो असत तर नक्की कमेंट करून सांगा की तुमका ह्यो ब्लॉग कसो वाटलो.
मग
स्पेशली आमच्या अन्नाचो लुकआउट, हां
ही काढवी.
मग
आनंद ज्या केलेला त्या गरजेचा होता त्या फिशिंगच्या हिशोबाने, त्यामुळे.
या सांग
आणि तुमका कसा वाटला हे मासेमारी, सॉरी मासेमारी म्हणतात नाही ना, खेकडेमारी म्हणा, खेकडे आम्ही जास्त मारला.
कसं आहे?
तर मग हा येते बाबू, मी आणि अण्णा. तुमका कसा वाटला ही व्हिडिओ नक्की आवर्जून सांगा, कमेंट करून सांगा, लाईक करा, प्लीज लाईक करा तुमका आवडली असत तर. आणि जर तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसाल तर प्लीज सबस्क्राईब देखील करा. सो तोपर्यंत बाय बाय, गुड नाईट. सर्वजण खुश राहा, आनंदी राहा आणि ह्याचा काय करू शकत नाही पावसाचा. चला, बाय बाय.